तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचे क्वेश्चन पेपर आहे 10 डिसेंबर 2024ला झालेलं BMC निरीक्षकचं. शिफ्ट कोणती आहे या ठिकाणी? सेकंड शिफ्ट आहे. आणि आपण या ठिकाणी बऱ्याच मित्रांच्या कमेंटनुसार मराठी व्याकरणवाल्या पार्टचं एक्सप्लेनेशन करत आहोत. ओके, ज्यांची मराठी फारच कमजोर आहे त्यांच्यासाठी एक्सप्लेनेशन आहे आणि ज्यांना रिव्हिजन करायचे आहे त्यांनासुद्धा हे एक्सप्लेनेशन युजफुल ठरू शकतं. आणि इन केस जर हे एक्सप्लेनेशन जास्तच महत्त्वाचं वाटत असेल, जास्तच युजफुल वाटत असेल मित्रांनो, तर कमेंटमध्ये सांगा की असं एक्सप्लेनेशन पुन्हा हवं आहे म्हणून. आणि सोबत सोबत व्हिडिओ किंवा एक्सप्लेनेशन जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक पण करत चला. तर बघा, मराठी व्याकरणाच्या पहिल्या पार्टचा पहिला क्वेश्चन, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरले जाते त्यास काय म्हणतात? बघा, सर्वनामावर क्वेश्चन विचारलेला आहे आणि सर्वनामाचा एक प्रकार विचारलेला आहे जो काय करतो, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवतो, जवळची किंवा दूरची वस्तू दर्शवत असतो. आणि दर्शवणारा सर्वनाम कोणता असतं मित्रांनो? दर्शक सर्वनाम असतं. यामध्ये जनरली हा, ही, हे या सर्वनामांचा समावेश होत असतो. ओके, जर संबंधी सर्वनाम म्हटलं तर हे काय करतात, दोन क्लॉजना जोडण्याचं काम करतात. ओके, दोन उपवाक्यांना जोडण्याचं काम करत असतात, यांनाच काय म्हणू आपण, संबंधी सर्वनाम म्हणू. यामध्ये जसं जो, जे, जी या सर्वनामांचा समावेश होत असतो. तसेच प्रश्नार्थक सर्वनाम जर म्हटलं तर यामध्ये काय, ओके, कोण, कोणास वगैरे हे यामध्ये यांचा समावेश होतो. तसेच पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार आहेत. ओके, तीन प्रकार आहेत. यामध्ये प्रथम पुरुषवाचक, त्यानंतर द्वितीय पुरुषवाचक, त्यानंतर तृतीय पुरुषवाचक. ओके, जर आपण स्वतःसाठी जर बोलत असू तर आपण कोणते सर्वनाम यूज करणार? मी, आम्ही, ओके, आम्ही किंवा आपण वगैरे. त्यानंतर द्वितीय म्हणजे समोरच्या व्यक्तीसाठी जर बोलत असू तर तू, तुम्ही, ओके, किंवा आपण वगैरे. त्यानंतर तृतीय जो अब्सेंट असतो त्याच्यासाठी जे आपण सर्वनाम यूज करतो त्यांना आपण काय म्हणतो, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतो. यामध्ये तो, ते, ती किंवा त्याचा समावेश होत असतो. तर अशा प्रकारे जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी आपण कोणता सर्वनामाचा यूज करतो, दर्शक सर्वनामाचा यूज करतो. बघा मित्रांनो, तुम्हाला रॅपिड फायर रिव्हिजन करायची असेल तर त्यासाठी हे लेक्चर, हे एक्सप्लेनेशन युजफुल ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघत चला आणि आवडल्यास लाईक पण करा. नेक्स्ट बघा, खालील पर्यायातून अपूर्णवाचक संख्या विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा, अपूर्णवाचक संख्या विशेषण म्हणजे एखादी संख्या अपूर्ण असल्याचा ज्या ठिकाणी भाव आपल्याला दिसतो त्यालाच आपण काय म्हणतो, अपूर्णवाचक संख्या विशेषण म्हणतो. या ठिकाणी आहे पाव, ओके, पुन्हा येतं अर्धा, अर्धा येतं, पुन्हा आपण पाऊन पण म्हणू शकतो. ओके, पाऊन यासारखे जे संख्या विशेषण असतात हे कुठे जातात मित्रांनो, अपूर्णवाचक संख्या विशेषण. ओके, त्यानंतर जर बघितलं त्रिवार, द्विगुणित, ओके, द्विगुणित, त्यानंतर चौपट म्हणा, चौपट, यामधून आपल्याला काय दर्शवली जाते, यामधून आपल्याला काय दिसते मित्रांनो, एक आवृत्ती दिसतं, आवृत्ती, त्यामुळेच आपण यांना काय म्हणू, आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणू. ओके, त्यानंतर दहावा, ओके, पाचवा, पाचवा, पहिला, पहिला, हे कुठे जातात मित्रांनो, क्रमवाचक, क्रमवाचकमध्ये. ओके, क्रमवाचक. तर त्यानंतर दोन्ही, तिन्ही, ओके, तिन्ही म्हणा, चारी म्हणा, ओके, पाची म्हणा. ओके, पाची कुठे जातील? या साकल्यवाचक संख्या विशेषणमध्ये. ओके, साकल्यवाचक. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो संख्या विशेषणाचे जे चार प्रकार आहेत यांची थोडक्यात रिव्हिजन झालीच असेल. ओके, नेक्स्ट बघा. त्यानंतर बघा मराठी ग्रामरच्या दुसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन, पुढीलपैकी प्रायोजक क्रियापदाचे योग्य उदाहरण कोणते असा क्वेश्चन विचारलेला आहे. तर प्रायोजक क्रियापद म्हणजे काय होतं मित्रांनो? तर प्रायोजक क्रियापद म्हणजे काय होईल की जेव्हा दुसऱ्याकडून एखादी क्रिया करवून घेतली जाईल किंवा घडवून घेतली जाईल. ओके, एखादी क्रिया करवून घेतली जाईल किंवा घडवून आणली जाईल. ओके, घडवून आणली जाईल तेव्हा आपण त्या ठिकाणी प्रायोजक क्रियापदाचा यूज करत असतो. ओके, बघा मित्रांनो, जेव्हा दुसऱ्या एखाद्याकडून जेव्हा एखादी क्रिया करवून घेतली जाईल किंवा त्याच्याद्वारा घडवून आणली जाईल तेव्हा आपण त्या ठिकाणी प्रायोजक क्रियापदाचा यूज करतो. तर बघा या ठिकाणी कुठं दिसतंय मित्रांनो, घडवून आणण्यासाठी एखादी क्रिया, राणीला तिखट खाववते, ही क्रिया खाववतेची क्रिया आहे मित्रांनो. आणि ही क्रिया मनातून निघते मित्रांनो, मनातून प्रकट होते, मनातून इच्छा एक तयार होते, तिला तिखट खावंसं वाटत आहे या ठिकाणी, तिला एक इच्छा निर्माण झालेली आहे. या ठिकाणी पण बघा वाघाला आता पळवते, म्हणजे वाघाला पण आता पळायची इच्छा निर्माण झालेली आहे, म्हणून या ठिकाणी कोणतं क्रियापद असेल मित्रांनो, तर शक्य क्रियापद असेल. ओके, शक्य क्रियापद, एक मिनिट, शक्य क्रियापद. त्यानंतर जर बघितलं सीताला आंबट चिंच आवडते, आवडण्याची क्रिया आहे या ठिकाणी, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी धातू साधित क्रियापद असेल. पण या ठिकाणी जर बघितलं आई मुलाला हसवते, तर या ठिकाणी आईद्वारे मुलाला हसवले जातं मित्रांनो. एखादी क्रिया जी आहे ती करवून घेतली जाते, घडवून आणली जाते दुसऱ्याकडून. ओके, या ठिकाणी मुलाला हसवण्याचं काम कोण करत आहे, आई करत आहे, त्यामुळे प्रायोजक क्रियापद कोणतं असेल, या ठिकाणी प्रायोजक क्रियापदाचे उदाहरण आई मुलाला हसवते हा प्रायोजक क्रियापदाचा उदाहरण असेल. ओके, त्यानंतर बघा लुच्चगिरी या शब्दाचे लिंग कोणते असा प्रश्न विचारलेला आहे. तर या लुच्चगिरीला गिरी हा काय लागलेला आहे, प्रत्यय लागलेला आहे. आणि जनरली गिरी हा प्रत्यय असणारे शब्द काय असतात, स्त्रीलिंगी असतात. ओके, तर बघा स्त्रीलिंगी प्रत्यय कोणते असतील, बघा ई असेल, ओके, त्यानंतर की असेल, ओके, त्यानंतर ता असेल, त्यानंतर गिरी पण असेल. ओके, हे जर प्रत्यय दिसले मित्रांनो तर त्या ठिकाणी तुम्हाला स्त्रीलिंगी मार्क करायचा आहे. आणि पुल्लिंगी शब्दासाठी कोणते प्रत्यय असतील तर आपण म्हणू शकतो पना वगैरे. ओके, पना किंवा वा वगैरे. ओके, आणि नपुसलिंगी जर ओळखायचं झालं तर त्यावेळेस त्या ठिकाणी प्रत्यय तुम्हाला दिसतील पण, त्व दिसेल, य दिसेल किंवा अ दिसेल. ओके, हे जर प्रत्यय तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असतील तर नक्कीच त्या ठिकाणी नपुंसकलिंगी काय असेल, शब्द असेल. आणि पना वा जर दिसेल तर त्या ठिकाणी पुल्लिंगी शब्द असतो. आणि ई, की, ता किंवा गिरी हे जर शब्द तुम्हाला दिसत असतील ॲज अ प्रत्यय म्हणून तर त्या ठिकाणी स्त्रीलिंगी शब्द असतो. या ठिकाणी गिरी आलेला आहे म्हणजे नक्कीच त्या ठिकाणी कोणता शब्द असेल, स्त्रीलिंगी शब्द असेल. ओके, तिसरा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल.
त्यानंतर बघा मराठी ग्रामरच्या तिसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन, कठोर व्यंजन कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. तर कठोर जर व्यंजन म्हटलं तर क गट आणि ख गट. ओके, हे काय असतात? कठोर व्यंजन असतात मित्रांनो. ओके, क गट म्हणजेच च येईल, त्यानंतर ख गटात काय येईल? छ येईल. ओके, त्यानंतर जर बघितलं ट, ठ, त्यानंतर त, थ आणि त्यानंतर प आणि फ, हे काय आहेत सर्व क गट आणि ख गट हे काय असतील मित्रांनो? कठोर व्यंजनाचे असतील. आणि मृदू व्यंजन जर म्हटलं, मृदू व्यंजन तर त्या ठिकाणी ग गट आणि घ गट. ओके, त्याच ठिकाणी ज, झ येईल, त्यानंतर ड, ढ येईल. ओके, the, ध येईल आणि ब, भ पण येईल. ओके, हे सर्व झाले मृदू गट आणि क आणि ख गट काय झाले तुमचं? कठोर गट. ओके, तर या ठिकाणी काय विचारलेलं आहे? कठोर व्यंजन विचारलेलं आहे मित्रांनो. तर बघा या कठोर व्यंजनामध्ये ग येतो का मित्रांनो? ग तर आपला या ठिकाणी आहे, ग तर येणार नाही. त्यानंतर द येईल का? द तर या ठिकाणी आहे, मृदूमध्ये येईल. ओके, त्यानंतर ब येईल का मित्रांनो? ब पण हा मृदूमध्ये येत आहे, तर त हा कुठे जाईल? कठोर व्यंजनामध्ये जाईल मित्रांनो. तुमचं तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा खालील पर्यायातून क्रियाविशेषणाची व्याख्या आपल्याला ओळखायची आहे. बघा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणतो मित्रांनो? आपण कंजक्शन म्हणतो, म्हणजेच उभयान्वयी अव्यय म्हणत असतो. ओके, उभयान्वयी अव्यय. ओके, यालाच आपण काय म्हणत असतो? कंजक्शन म्हणत असतो इंग्लिशमध्ये. त्यानंतर नामात ना म्हणजे वाक्यात नामाऐवजी येणारा जो शब्द असतो, ओके, नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. ओके, सर्वनाम. त्यानंतर नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतो? नामाबद्दल जो अधिक माहिती सांगत असेल त्याला आपण विशेषण म्हणतो. ओके, विशेषण, एक मिनिट, विशेषण. ओके, त्यानंतर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणत असतो मित्रांनो? तर आपण क्रियाविशेषण म्हणतो. ओके, तुमचं चौथा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा स्त्रीलिंगी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. या ठिकाणी चार शब्द आहेत, राजमान्य, श्रीमती, श्रीयुत आणि श्रीमान. बघा मित्रांनो, श्रीमान तर हा पुल्लिंगी शब्द येईल. ओके, पुल्लिंगी शब्द येईल. त्यानंतर श्रीयुत आहे, हा श्रीयुत पण काय येईल? पुल्लिंगी शब्द येईल. त्यानंतर राजमान्य हा एक नपुसकलिंगी शब्द असेल आणि श्रीमती हा काय असेल मित्रांनो? स्त्रीलिंगी शब्द असेल. आणि या स्त्रीलिंगी शब्दाचा विरुद्धार्थी जेंडर काय असेल मित्रांनो? विरुद्धार्थी जेंडर श्रीमान असेल. ओके, लक्षात ठेवा, चौथा ऑप्शन या ठिकाणी विरुद्धार्थी जेंडर असेल म्हणजे पुरुषवाचक शब्द असेल. तर श्रीमती हा काय आहे? एक स्त्रीलिंगी शब्द आहे. दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. त्यानंतर बघा मराठी ग्रामरच्या चौथ्या पार्टचा पहिला क्वेश्चन, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला. बघा मित्रांनो, या ठिकाणी अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला म्हटलेलं आहे, ना की शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला म्हटलं आहे. ओके, तर अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला आपण काय म्हणत असतो मित्रांनो? शब्द म्हणत असतो. आणि शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला, ओके, शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला आपण काय म्हणत असतो? वाक्य म्हणत असतो. त्यानंतर जर बघितलं वर्ण हे काय असतात मित्रांनो? तोंडाद्वारे निघणाऱ्या मूलध्वनींना किंवा तोंडाद्वारे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना, ओके, मूल एक मिनिट, मूल ध्वनींना आपण काय म्हणत असतो मित्रांनो? वर्ण म्हणत असतो. ओके, आणि स्वरादी म्हणजे काय असेल? आधी काय येत असेल? स्वर येत असेल. ज्याच्या आधी स्वर येत असतो त्याला काय म्हणत असतो मित्रांनो आपण? स्वरादी म्हणतो. ओके, वाक्य केव्हा म्हणू मित्रांनो? जेव्हा शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला आपण वाक्य म्हणू. आणि शब्द केव्हा म्हणू मित्रांनो? जेव्हा अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला आपण शब्द म्हणू. ओके, तुमचं चौथा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. त्यानंतर खोंड या शब्दाचे लिंग बदलून रूप लिहा म्हणत आहे मित्रांनो. तर खोंड हा एक पुल्लिंगी शब्द आहे, पुरुषलिंगी शब्द आहे मित्रांनो. तर याचा स्त्रीलिंगी शब्द काय असेल? कालवड असेल. ओके, कालवड तुमचा दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, समानार्थी शब्द विचारलेला आहे रजकचं. ओके, तर बघा रजक म्हणजे काय होईल? या ठिकाणी रयत आहे. रयत म्हणजेच काय होईल मित्रांनो? प्रजा म्हणू शकतो आपण याला. ओके, लोक पण म्हणू शकतो. ओके, आणि याला आपण नागरिक पण म्हणू शकतो. ओके, नागरिक. त्यानंतर जर बघितलं सोने आहे तर याला आपण सुवर्ण म्हणतो, सुवर्ण. त्यानंतर कनक पण म्हणतो, त्यानंतर हेम पण म्हणत असतो. ओके, त्यानंतर चांदी आहे मित्रांनो, यालाच आपण रौप्य पण म्हणतो. ओके, याला आपण रूपा पण म्हणतो. ओके, आणि याला शरद पण म्हणतो. ओके, एक मिनिट, शरद पण म्हणत असतो. ओके, त्यानंतर धोबी जर म्हटलं मित्रांनो तर धोबीला एक दोन शब्द आहेत. तो एक पहिला शब्द असेल रजक. ओके, एक मिनिट, रजक. त्यानंतर एक शब्द लक्षात ठेवा मित्रांनो, कपडे धुणारा तर आपण त्याला म्हणतोच, पण वस्त्र, एक मिनिट, वस्त्र प्रक्षाळक. ओके, प्रक्षाळक हा शब्द पण यासाठी यूज केला जातो मित्रांनो धोब्याला. ओके, हा सुद्धा शब्द लक्षात ठेवा मित्रांनो, कधीही विचारला जाऊ शकतो. ओके, रजक म्हणजेच काय मित्रांनो? धोबी होतो. तिसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो या क्वेश्चन पेपरमध्ये जास्त क्वेश्चन नव्हते म्हणून मी हा मराठीचा एक्सप्लेनेशन तुमच्यासाठी ट्राय केलेला आहे मित्रांनो. जर हे एक्सप्लेनेशन तुम्हाला युजफुल वाटलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, या प्रकारचे एक्सप्लेनेशन मी पुन्हा बनवून आणेन. ओके, एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. ओके, धन्यवाद.